श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, खूप खास दिवस आहे. उद्या हनुमान जयंती देखील आहे आणि मंगळवारही आहे. तर या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायला हवी, आपला कुळाचार कसा करायला हवा हे मी या व्हिडिओत सांगणार आहे. आपण इतर कितीही देवादेव केले पण आपल्या मुख्य कुलदेवीचा काही सेवा केल्या नाही किंवा आपल्याकडून राहून गेल्या तर त्याचा काहीही फायदा होत नाही. म्हणून सर्वात आधी आपल्या कुलदेवीची आपल्याकडून योग्य अशी पूजा अर्चा झाल्या पाहिजे, काही सेवा झाल्या पाहिजे. आत्ताच चैत्र नवरात्र होऊन गेलं तेव्हा देखील आपण काही सेवा केल्या आहेत, परंतु बऱ्याच जणांना या सेवा रा राहून गेल्या आहेत. बघा, आपण काय करतो, शारदीय नवरात्रात सगळं काही करत असतो, देवीचं ओटी भरण, देवीच्या सेवा, परंतु चैत्र नवरात्रात देखील केलं जात नाही. परंतु चैत्र नवरात्रात देखील या सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून या चैत्र पौर्णिमानिमित्त उद्या या सेवा करा. अगदी साध्या सोप्या अशा सेवा आहेत, कुलदेवीला प्रसन्न करून घेणाऱ्या या सेवा आहेत. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या चैत्र पौर्णिमा, पौर्णिमेला सुरुवात ही उद्या तेवीस एप्रिल पहाटे तीन वाजून पंचवीस वाजता सुरू होऊन चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून अठरा वाजता संपणार आहे. उद्या तुम्ही या सेवा दिवसभरात कधीही करू शकता, परंतु शक्यतो सकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. कुळ का कुलदैवत हे आपल्या कुळाचं रक्षण करत असतं. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते, तर त्या वेगवेगळी जरी असली तरी सेवा मात्र प्रत्येकाला एकच असतात. बघा, आपण जेव्हा कुलदैवताचं कुळ कुळाचा कुळधर्म करत नसतो तेव्हा घरात काही ना काही अडचणी, सतत प्रॉब्लेम, आजारपण, काय टेन्शन, भांडणं, वादविवाद असे प्रॉब्लेम सतत राहत असतात. आर्थिक प्रॉब्लेम असतो. तर स आपल्याकडून काहीतरी कुलदैवताचं राहून गेलं की असे प्रॉब्लेम घरात होत असतात. त्यामुळे कुलद कुलदेवीचं का सेवा तितकंच गरजेचं आहे, कारण ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तर कुठली सेवा आहे तर बघा, म नवरात्रात जरी तुम्ही काही सेवा केल्या आहेत तरी उद्या पौर्णिमा आहे, उद्या आई भगवतीच्या या सेवा करायच्या आहेत. तर सर्वात आधी तुम्हाला श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. एक तरी पाठ नक्की करा. ज्यांना या नवरात्रात नाही जमलं तर त्यांनी तर आवर्जून करा. हेही शक्य नसेल तर बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं अकरा वेळा पठण करा. अतिशय प्रभावी असे हे स्तोत्र आहे. त्याचबरोबर अगदी दुर्गा सप्तशती पाठ करून पण जर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ केला ना तर अतिशय उत्तम. कारण बघा, तुम्ही जर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पाठ केलं ना तरी देखील तुम्हाला श्री दुर्गा सप्तशतीचं फळ मिळणार आहे. आणि दोन्ही जर केलं तर बघा किती प्रभावी असं हे आहे. स्तोत्र पण होणार आहे आणि तुमचं स्तोत्राचं पठणही होणार आहे आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील होणार आहे. त्यामुळे देवी अधिक प्रसन्न होणार आहे. जेवढं होईल त्याचा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर दर पौर्णिमेला आपण श्री सत्यनारायण करत असतो, तो देखील करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला कुं कुंकुमार्चनची सेवा देखील करायची आहे. कुंकुमार्चन कसं करावं, का करावं याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर टा टाकलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तरी देखील मी थोडक्यात सांगते. देवीचा टाक घ्यायचा आहे, तो टाक ताम्हणात घ्यायचा आहे. टाक नसेल तुमच्याकडं मूर्ती असेल, मूर्ती नसेल श्रीयंत्र असेल, जे काही असेल ते घ्यायचं आहे, ते ताम्हणात ठेवायचं आहे. आणि एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहायचं आहे. कारण देवीला कुंकू अतिशय प्रिय आहे, म्हणून कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. आणि आधी बघा, तुम्ही म्हणाल आधी वापरलेलं कुंकू ते वापरलं तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि नंतर या कुंकुमार्चन सेवा करून झाल्यानंतर काय करायचं आहे, हां, सर्वात आधी हे कुंकुमार्चन सेवा करत असताना तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणत ही सेवा करायची आहे. आणि नंतर हे जे काही कुंकू आहे ते तुम्ही एका डब्बीत भरून ठेवायचं आहे आणि तुम्ही रोज लावलं तरी देखील चालणार आहे, किंवा तुम्ही एखाद्या खूप कुठल्या तरी कामाला चाललेला आहात, काहीतरी महत्त्वाचं काम आहे त्यासाठी चाललेलं आहात, त्या दिवशी जरी तुम्ही लावून गेलात तरी देवीचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहणार आहे. इतकी ती प्रभावी ताकद त्या कुंकवात आलेली असते. त्यामुळे वारंवार वापरलेलं जरी कुंकू तुम्ही वापरलं तरी काहीच हरकत नाही.
त्याचबरोबर बघा, कुंकू तुम्हाला काय करायचं आहे, कुलदेवीला लवंग देखील खूप प्रिय आहेत. त्यामुळे नवरात्रात ज्याप्रमाणे आपण बघा वेगवेगळ्या माळा अर्पण करत असतो, दर दिव द दररोज वेगवेगळी फुलांच्या कसल्या कसल्या माळा अर्पण करत असतो, तसेच या पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीला लवंगांची माळ अर्पण करायची आहे. ही एकवीस लवंगांची माळ देवीचा तुमच्याकडे टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल, जे काही असेल तिला तुम्ही हे अर्पण करू शकता. परंतु लवंगा ह्या नेहमी अखंड असाव्यात, तुटल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला लवंगांनी देवीला अर्चन केलं तरी देखील अतिशय उत्तम. हे लवंगांचं अर्चन बघा करताना नित्यसेवेच्या पुस्तकातील कमलात्मक मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र मोबाईल तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून केलं तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्या लवंगांचं नंतर काय करावं तर बघा, घरातील कोणी आजारी असेल तर त्याला खायला दिल्या तरी चालणार आहे. तसेच तुम्ही चहा बनवता रोज त्या चहात जरी वापरल्या तरी त्या का त्या खाल्ल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे त्याचा त्या चहात वापर केला तरी चालणार आहे. परंतु तुम्ही भाजीत ह्या वापर करायचा नाही. जी माळ अर्पण केलेली आहे ना ती तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकलं तरी चालणार आहे. बघा, तुम्हाला कुठल्या सेवा करायच्या आहे, श्री दुर्गा सप्तशती, त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्रम, कुंकुमार्चन सेवा करायची आहे. तुम्हाला श्री सत्यनारायण पूजा देखील करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची राहून गेली आहे, त्यांनी उद्या पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा. फक्त सेवा केल्या म्हणजे झालं का, तर अजिबात नाही. तिचा मानसन्मान हा आपल्याकडून झालाच पाहिजे, त्यामुळे नक्की ओटी भरा. अगदी तुम्ही बाकी नाही नुसती खणा नारळाने जरी ओटी भरली तरी देखील चालणार आहे. कुलाचार हो होणं खूप गरजेचं आहे. कुलाचार कुलधर्म होणं अतिशय महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही घरात दे घरातल्या घरात देवीची ओटी भरली देखील तरी देखील चालणार आहे. देवीची ओटी कशी भरावी, का भरावी याचा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधीच टाकला आहे, तो बघून देखील तुम्ही ओटी भरू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.